नमस्कार, किचनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण शिवरात्री स्पेशल साबुदाणा आणि बटाट्याचे पराठे बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तो आपल्याला चार ते पाच मिनिट भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आता आपण हा साबुदाणा भाजून घेऊया. बऱ्याचदा आपल्याला खिचडी, साबुदाणा वडा बऱ्याच जणांना आवडत नाही, खायचा कंटाळा येतो. त्यासाठी मी इथे साबुदाणा भाजून तेल न लावता, तूप न लावता पराठे बनवणार आहोत. आपल्याला आता इथे साबुदाणे भाजून घ्यायचे. इथे आपल्याला थोडासा असा पाण्याचा शिपका द्यायचा आहे, थोडंसं पाणी टाकून परतून घ्यायचे. त्यामुळे कसं साबुदाणा असा फुलतो बी चांगला, हे बघा. आणि दळताना पण मिक्सरमध्ये बारीक पीठ होतं. हे बघू शकतो आपण, पाणी टाकलं साबुदाणा कसा फुलून आलेला आहे. आता आपण इथे गॅस बंद करूया. आता एका वाटीत काढून घेऊ. आता इथे आपण एका वाटीमध्ये चार ते पाच मिनिट थंड होण्यासाठी ठेवूया. आता इथे आपण असं मोकळा करून घेऊ हाताने आणि तीन ते चार मिनिट थंड होऊन देऊया. तोपर्यंत लागणारे साहित्य बघूया. इथे मी तीन बटाटे घेतलेले आहे उकडलेले, चवीनुसार मीठ, चिली फ्लेक्स घेतलेली आहे. चिली फ्लेक्स पण आपल्या आवडीनुसार टाकायची आहे. हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे, कोथिंबीर आणि जिरे घेतलेले. आता इथं आपले साबुदाणे थंड झालेले. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला बारीक वाटण करून घ्यायचंय. आता इथे आपला साबुदाणा बारीक वाटून झालेला आहे. हे बघू शकता, पीठ तयार झालेले इथं. आता आपण इथे एका भांड्यामध्ये चाळणीच्या सहाय्याने साबुदाणा गाळून घेऊया. हे पीठ चाळणीनं चाळलं म्हणजे कसं वरती जाड राहिलेला साबुदाणा चाळणीत वरती राहतो. हे बघू शकता, मस्त असं पीठ तयार झालेलं आहे. यामध्ये आता आपण बटाटे किसून घेऊया.
एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे, जास्त वेळ पण नाही लागत आणि साबुदाणा पण भिजवायचा नाही, त्यामुळे आपण चालू चालू पण हे पराठे करू शकतो. इथे मी तीन बटाटे किसून घेतलेले याच्यामध्ये. आता त्यामध्ये आपण जिरे घालूया. तर जिरे थोडेसे हातावर मॅश करून घेऊया. चिली फ्लेक्स थोडीशी आपल्याला पाहिजे असले तर टाकू शकतो, नाही टाकले तरी चालेल, ऑप्शनल आहे. इथं मी हिरवी मिरची पण बारीक करून घेतलेली आहे. थोडंसं तिखट छान लागतं त्यासाठी मी हिरवी मिरची घेतलेली आहे. आपल्या आवडीनुसार तिखट फिक्का आपण बनवू शकतो. आणि इथे उपवासाला तुम्ही कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर घ्या, नाही घेतली तरी चालेल. उपवासाला कोथिंबीर चालते तर मी कोथिंबीरचा वापर करते इथं. आणि चवीनुसार मीठ. आता इथे मी सर्व साहित्य टाकलेले. आता आपण हे मस्त मिक्स करून घेऊया बटाटा आणि पीठ. आपल्याला पाण्याची गरज लागली तर थोडंसं पाणी लावून आपल्याला मळायचंय आणि असं नरम करायचंय आपल्याला, पराठे लाटता येतील असं. हे बघा कसं मिक्स व्हायला लागलंय पिठामध्ये बटाटा. उकडलेला बटाटा आहे त्याच्यामुळे बटाट्याला मॉइश्चरायझर चांगलं आहे. इथे मी थोडंसं पाण्याचा हात घेत आहे. आता अशाच प्रकारे आपल्याला मळून घ्यायचंय. साबुदाण्याचं पीठ असं फुलतं बटाट्यामध्ये, ते फुगत फुगत चालतं. साबुदाणा भाजलेला आहे ना, ते बघा कसं पीठ फुगायला लागलेलं आहे. इथे अजून थोडंसं पाणी पाहिजे आहे, तर त्यासाठी मी थोडंसं पाणी घेत आहे.
इथे बघू शकतो आपण आपला पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आणि इथे मला अर्धा ग्लास पाणी लागलेलं आहे, कारण साबुदाण्याला पाणी लागतंच. हे बघू शकतो आपण, हे बघा असं मस्त पीठ तयार झालेलं आहे. आता याला आपण पाच मिनिट झाकून ठेवूया. आता आपल्या इथं पाच मिनिट झालेले, बघूया आपण. हे बघू शकता पीठ मस्त भिजलेलं आहे. आता याचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. आता असे छोटे छोटे गोळे करायचे आपल्याला. इथे मी साबुदाण्याचंच पीठ ठेवलेले, थोडंसं असं पिठात भिजून आपल्याला लाटून घ्यायचे. आता आपण याला एका झाकणाच्या साहाय्याने कट करून घेऊया. आपण आता एका झाकणाच्या साहाय्याने असे कट करून घ्यायचे. तुम्ही मोठेही लाटू शकता पराठे, इथे मी छोटे छोटेच लाटलेले आहे. आता इथे मी तवा आधीच तापायला ठेवलेला होता, तर आता आपण तव्यावरती पराठे भाजून घ्यायचे. गॅस थोडा फुलच ठेवायचा आहे. आता इथे आपली एक बाजू भाजलेली आहे. आता आपण याला पलटी मारून घेऊया. हे बघा मस्त भाजलेली, फुल गॅसवरतीच भाजायची आपल्याला.
हे बघा कसे मस्त असे फुगायला पण लागलेले. असेच उलटणीने आपल्याला कडा दाबून घ्यायचे आहे. आणि पोटभरीचं म्हणजे असं पोट पण भरतं याने. आपण खिचडी खायला खूप कंटाळा करतो, खिचडीने आपल्याला ऍसिडिटी वगैरे होते, तसं याने ऍसिडिटी पण होत नाही आणि खायला पण छान लागतं. असं बटाट्याची भाजी, शेंगदाण्याची चटणी वगैरे त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. इथे आपला पराठा भाजलेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे आपल्याला सर्व पराठे बनवून घ्यायचे. तुम्ही मोठी साईज बनवली तरी चालेल. चला तर बघूया, इथं आपले साबुदाणा पराठे तयार झालेले आहे. बघू शकतो आपण मस्त असे पराठे तयार झालेले. मी छोटे छोटेच बनवलेले. आपली उपवासाची डिश तयार झालेली. इथं मी बटाट्याची भाजी अगोदरच बनवलेली होती. मी पराठ्यांसोबत बटाट्याची भाजी बनवलेली. इथं केळीचं शिकरण घेतलेले, खजूर आणि द्राक्षे. हे बघू शकता असे एकदम मस्त नरम झालेले पराठे. बघा बटाट्याच्या भाजीसोबत.